नमस्कार. जालना शहरात हत्येचा सिलसिला सुरूच, प्रशासनाच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं जालना शहरात खून, हत्या, चोरी इत्यादी प्रकरणात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे आता प्रशासन नेमकं काय करतंय असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान नुकतंच जालना येथील सुंदरनगर भागामध्ये किरकोळ कारणातून एका तरुणाची चाकू भोसकून हत्या झाल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. दरम्यान सय्यद नईम सय्यद रहीम असं या मयत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी दोन संशयितांना चंदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणात रवी शिवनाथ गवारे आणि विठ्ठल उर्फ माऊली बाळासाहेब बोंबले अशी आरोपींची नावे आहेत. या संशयिताविरोधात कलम तीनशे दोन अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या सुंदरनगर परिसरात ही घटना घडली आहे. सय्यद नदीम सय्यद रहीम याचा मारेकऱ्यांनी धारदार हत्याराने गळा चिरला, तसेच छातीवर, पोटावर, डोक्यावर जबर घाव मारण्यात आले. या घटनेमध्ये सय्यद नईम याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोठ्या फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आणि त्यानंतर पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली. दरम्यान या आरोपींविरोधात मृत सय्यद नदीमचे नातेवाईक आक्रमक झाले असून त्यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात दोन तास ठिय्या मांडला होता. याच दरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चंदनझिरा पोलीस त्याचबरोबर कदीम जालना पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणात ठाण्यात उपस्थित होते. पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढून इतर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर जमाव शांत झाला. पुढील तपास चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पी आय राजपूत करत आहेत. मात्र या घटनेमुळे संपूर्ण जालना शहरात खळबळ उडाली आहे.